वृषभ राशी. नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, सर्वांना सर्वप्रथम इंग्रजी नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. 2024 हे वर्ष आपल्या सर्वांसाठी चांगलं आरोग्यमय जावो आणि धनमय जावो अशीच भगवंताला प्रार्थना. मित्रांनो, अनेक ज्योतिषप्रेमींची इच्छा होती की इंग्रजी नववर्ष 2024 हा काळ 12ही राशींसाठी कसा असेल या विषयाची माहिती आपल्या त्र्यंबकराज ज्योतिष कार्यालयाकडनं प्रसारित केली जावी. त्या आग्रहास्तव आज आपण वृषभ राशीच्या लोकांसाठी 2024 हे इंग्रजी नववर्ष कसं असेल या विषयाची माहिती घेणार आहोत. मित्रांनो, वृषभ रास म्हटली की या राशीचा स्वामी शुक्रदेव. या राशीचं बोधचिन्ह बैल, म्हणजे तो खाणार पण आणि कष्टही करणार. कोणी जर त्याला मदत केली त्याचे उपकार न ठेवणारी अशी ही रास. अत्यंत सुंदर, डौलाने चालणारी, शक्तीचा गर्व न करणारी आणि परोपकारी लोकांच्या मदतीला येणारी अशी ही रास दिव्यतम आहे. शृंगार फार आवडतो, रसिकपणा फार आवडतो, नीटनेटकेपणा खूप आवडतो या लोकांना. मौल्यवान वस्तूंचे हे लोक शौकीन असतात, स्वतःला तरुण समजतात. प्रेमाची भावना तर यांच्या शरीरामध्ये भरलेली असते. चला तर मग बघूया 2024 या वर्षामध्ये वृषभ राशीच्या जातकांनी स्वतःची काय काळजी घ्यावी आणि कसे निर्णय घ्यावे आपल्या आयुष्यामध्ये. मित्रांनो, संपूर्ण वर्षभर काही ग्रह हे त्या स्थानामध्येच स्थित असतील. गुरु हा ग्रह वृषभ राशीच्या व्ययस्थानामध्ये म्हणजेच 12व्या स्थानामध्ये विराजमान असणार आहे आणि 1 मेला गुरुग्रह हा वृषभ राशीमध्ये येतोय, म्हणजेच प्रथम स्थानामध्ये येतोय. खूपच आनंदाची गोष्ट आहे मित्रांनो. याचबरोबर शनी हा ग्रह संपूर्ण वर्ष 2024 राजयोगामध्ये शश नावाच्या पंचमहापुरुषोका या राजापैकी, अशा राजयोगापैकी राजासारखं सुख देणारा योगात विराजमान आहे. राहू ग्रह संपूर्ण वर्षभर मीन राशीमध्ये वास्तव्य करणार आहेत, म्हणजेच एकादश स्थानामध्ये. केतू हा ग्रह संपूर्ण वर्षभर कन्या राशीमध्ये वास्तव्य करणार आहे, पंचम स्थानामध्ये. बाकीचे ग्रह हे आपलं राशी भ्रमण चालू ठेवणार आहेत.
धर्मशास्त्रामध्ये, पाराशरी शास्त्रामध्ये असं सांगितलंय, पश्यंती सप्तमं सर्वे शनी जीव कुजाः पुनाः विशेषतश्च त्रिदश त्रिकोण चतुरष्टमान. प्रत्येक ग्रह ज्या स्थानामध्ये बसलेला असतो त्या स्थानातनं तो आपल्या समोरच्या स्थानाला विशेष करून पाहत असतो. म्हणजे प्रत्येक ग्रहाला सप्तम दृष्टी असते हे निश्चित. फक्त काही ग्रह शनी, गुरु आणि मंगळ या ग्रहांना अनोखी दृष्टी असते आणि ते त्या आपल्या अनोख्या दृष्टीनं विशेष रूपानं त्या स्थानाला पाहत असतात. मित्रांनो, विशेष म्हणजे गुरु महाराजांची पंचम दृष्टी ही व्ययातनं चतुर्थ स्थानामध्ये जात आहे 1 मे पर्यंत, आणि तिथून पुढे ती जाईल पंचम स्थानामध्ये. वृषभ राशीच्या लोकांसाठी, परिवारासाठी आनंदाचे दिवस आहेत. स्वतःची वास्तू होण्याचा योग आलाय, स्वतःचं वाहन घेण्याचा योग आलाय, स्वतःची जमीन घेण्याचा योग आलाय. याच पद्धतीनं संततीसाठी आनंदाचे सुखाचे दिवस घेऊन आलेला आहे असा हा गुरुग्रह. सगळ्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी आलेले आहेत गुरुग्रह. याचा विशेष आनंद वृषभ राशीच्या लोकांना असणार आहे. सगळ्या आनंदाच्या गोष्टी, सगळ्या शौकीनांच्या इच्छा पूर्ण करणार आहे, प्रेम देणार आहे, आनंद देणार आहे, उत्साह देणार आहे. हेच नवे नवे कुठल्या क्षेत्रामध्ये घेऊन जाणार आहे तुम्हाला हे सुद्धा सांगणारा ग्रह आहे. मित्रांनो, गुरु महाराजांची पंचम दृष्टी ही चतुर्थावरती असणार आहे. गुरु महाराजांची सप्तम दृष्टी ही षष्ठावर असणार आहे आणि गुरु महाराजांची नवम दृष्टी ही अष्टम स्थानावर असणार आहे. मित्रांनो, नोकरीच्या दृष्टीने योग उत्तम असणार आहे, व्यवसायाच्या दृष्टीने योग उत्तम असणार आहे, कार्याच्या सिद्धीच्या दृष्टीने योग उत्तम असणार आहे. घाऊक व्यापारी असतील, कमी कष्टामध्ये कमी श्रमामध्ये नफा भरपूर मिळवून देणारा व्यवसाय असेल, सौंदर्य वर्धनाचे दुकानं असतील, अत्तर असतील, कपड्याचे दुकानं असतील, ब्युटी पार्लर असेल. त्याच पद्धतीनं बऱ्याच मुलींना एअर होस्टेस होण्याची इच्छा होती, ती पूर्ण होण्यासाठी योग आहे. सिनेमे, नट नटी यांच्यासाठी चांगला काळ आहे ज्यांची वृषभ रास आहे. टीव्हीवरती जाण्याचा, सिरियलमध्ये काम मिळण्याचा योग अतिशय उत्तम आलेला आहे वृषभ राशीच्या लोकांना संपूर्ण 2024 वर्षामध्ये.
आरोग्याची काळजी काय घ्यायची आहे? घसा सुजू शकतो, श्वसन नलिकेला त्रास होऊ शकतो, इन्फेक्शन होऊ शकतं. बाहेरचं खाणं आपण टाळावं. जे संगीत क्षेत्रामध्ये आहे त्यांनी विशेष करून आपल्या आहाराची विशेष काळजी घ्यावी. कोमट पाण्याचा नित्य नियमाने आपण वापर करावा. म्हणजेच आपल्या जीवनामध्ये होणारा त्रास असेल, संकट असेल, कमी होणार आहेत. खूप त्रास घेतला, त्या त्रासाचं कष्टाचं चीज होण्याचा काळ या 2024 वर्षानं आणलेला आहे आपल्यासाठी. या आपल्या नववर्षाच्या स्वागतासाठी सूर्य आणि मंगळ ग्रह अष्टमात विराजमान असणार आहे. शुक्र आणि बुध ग्रह वृश्चिक राशीमध्ये सप्तमात विराजमान असणार आहे आणि अष्टमामध्ये मंगळ रवी हे धनु राशीत विराजमान असणार आहे. याच पद्धतीनं मित्रांनो राहू ग्रह हा एकादश स्थानामध्ये विराजमान असणार आहे. अचानक माणसाला मोठा करतो, विचारशक्ती मोठी करायला लावतो, कार्याचा भाग हा वाढवतो, यांसारखे विषय आहेत. अनेकांचं प्रेम आपल्याला मिळणार आहे. अनेक कामांमध्ये आपली उत्तरोत्तर वृद्धी होणार आहे. ज्यांच्या शिक्षणामध्ये अडथळे आले होते ते पूर्ण होणार आहे. संततीच्या संदर्भातील प्रश्न मार्गी लागत नव्हता, चांगले डॉक्टर मिळत नव्हते, ते मिळण्याचा योग आहे. बरेच दिवस झाले हाताला काम धंदा नव्हता, तो मिळण्याचा योग आपल्या पत्रिकेत आला आहे. दुरावलेले नातेवाईक जवळ येण्याचा योग आहे. याच पद्धतीनं स्वतःच आपल्याला काही शोरूम सुरू करायचं होतं, मग ते कपड्याचं असेल, अनेक प्रकारचे काही वेगवेगळे व्यवसाय असेल, हिरे जवाहरात असेल, सोन्याचं दुकान असेल, शेतीचा व्यवसाय असेल, त्यामध्ये त्यांना अजून एक जोडी व्यवसाय करायचा होता, तो होत नव्हता, तो परिपूर्ण होण्याचा योग या महिन्यात आलेला आहे. शनी महाराज हे दशमस्थानामध्ये विराजमान आहे. शनी महाराजांना आत्ताच सांगितल्या पद्धतीनं तीन दृष्टी आहेत मित्रांनो. शनी महाराजांना तिसरी, सातवी आणि दहावी दृष्टी आहे. शनी महाराजांची तिसरी दृष्टी ही व्ययस्थानामध्ये म्हणजे द्वादश स्थानामध्ये जाते आहे. शनी महाराज योग्य त्या ठिकाणी पैसा खर्च करायला लावतील, योग्य त्या ठिकाणी ते तुम्हाला पैशाचा विनय करायला लावतील आणि ते शिकवतील सुद्धा. राजयोगात असणारे बाबा, कष्टाने कमवलंय, योग्य ठिकाणी घाल. सप्तम दृष्टी शनी महाराजांची ही चतुर्थावर असणार आहे. घर घेण्यासाठी थोडेफार कमी पैसे पडले होते, अचानक पूर्वी मदत केलेला व्यक्ती धावून आला, मदत केली आणि पुढे निघून गेला. याचा अनुभव, याचा प्रत्यय वृषभ राशीचे लोक घेणार आहेत.
याच पद्धतीनं शनी महाराजांची दहावी दृष्टी ही सप्तमावरती जाते. एक निष्ठ जोडीदार, एक निष्ठ पतिव्रता पत्नी, त्याच पद्धतीनं चांगला जीवनातला आपला लाईफ पार्टनर, भागीदार, जोडीदार असा मिळण्याचा योग 2024 मध्ये आलाय. शनी महाराजांनी कृपा केली आहे, न्यायाची देवता आहे. जीवनामध्ये फसवणूक विवाहाच्या बाबतीत होऊ देणार नाही, याची शाश्वती तुम्हाला शनी महाराज देण्यासाठी आले आहेत. कुठल्या देवतेची सेवा करावी आपण वर्षभर? कुबेर देवता, इंद्र देवता, लक्ष्मी माता या तीन देवतेंची जर आपण सेवा केली तर आपल्याला कुठल्याही आयुष्यामध्ये कमतरता होणार नाही. एक मंत्र देतो, ओम सोमाय नमः, या मंत्राचा आपण जप करा, नक्की आपलं कल्याण होईल. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.